सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर उद्या बघा नवरात्रीचा पहिला दिवस, पहिली माळ आहे. कलर जो रंग आहे तो पांढरा आहे आणि बऱ्याच ताई उद्याच्या दिवशी शॉपला येणार आहेत. पण बघा कुंचन जे आहेत ते आपले ह्या आठवड्याभरात भरपूरसे स्टॉक आउट झाले बरं का, कारण भरपूर ताईंचं बुकिंग धनलक्ष्मी कुंचन सेवेचं आहे. जे पण कुंचन आहे ते ऑनलाईन ऑर्डरच्या ताईंचे आहेत. तर तुम्ही बघा ज्यांना कुंचन सेवा घ्यायची आहे, तुम्ही दुरून येणार असाल, जसं की मुंबई असेल, सोलापूर, सातारा, कराड, कोल्हापूर. एक ताई तर बघा रत्नागिरीवरून येणार आहेत. तर अजून एक ताई आहेत बरं का, अस्मिता पेरकर म्हणून ताईंचं नाव आहे बरं का. त्या दिल्लीहून खास मला भेटायला आणि माझ्या हातून कुंचन सेवा घ्यायला ताईंना यायचं आहे. कारण त्यांच्या वहिनीने बघा सेवा घेतली, त्यांच्या वहिनी बँगलोरला राहतात, त्यांना खूप छान अनुभव आला आणि त्या म्हटलं की मी प्रत्यक्षात येऊन शीतल ताईंच्या इथं कुंचन घेणार आहे. तर ज्यांना धनलक्ष्मी कुंचन हवं आहे अशा ताईंनी गुरुवारी यायचं आहे, कारण सध्या जे कुंचन आहेत ते ऑनलाईन ऑर्डरचे आहेत, त्यामुळे बघा कुंचन स्टॉकआउट आहेत. पण गुरुवारी तुम्हाला कुंचन सर्वांना मिळेल आणि तुम्ही शुक्रवारी किंवा दसऱ्या दिवशी सेवा केली तरी चालते. तर बघा आज खूप घरात काम होतं त्यामुळे आज मी शॉपवर नव्हते, पण एक ताई आहेत बरं का, त्यांनी ही साडी खूप छान अशी बघा आज शॉपला घेऊन आलते. आणि विशेष म्हणजे हा रंग माझ्याकडे नव्हता. नवरात्रामध्ये घालण्यासाठी मी सकाळीच स्वामींना म्हटलं की मला हा कलर घ्यायला जायचंय, पण आज जाणं शक्य नाही झालं. मग जे माझे ब्लाऊज स्टिचिंग करतात त्या मी दादांना सांगितलं की अशी साडी तुम्ही द्वारकादास मधून घ्या आणि तुम्ही छान ब्लाऊज शिवून मला द्या, मी या साडीचे तुम्हाला पैसे पे करेल. तर हा रंग माझ्याकडे नव्हता, पण बघा ना स्वामींची लीला किती आघात आहे. हा रंग सकाळीच ताई हा कलर अगदी पिको फॉल करून घेऊन आल्यात नवरात्रामध्ये घालण्यासाठी मी. तर ज्या ताई आहेत नाव मला माहिती नाहीये, तर धन्यवाद ताई, मनापासून आभार. आणि तुम्ही सुद्धा अशी छान सेवा करा आणि नवरात्राचे पूजा साहित्य घेण्यासाठी तुम्ही येऊ शकता, पण कुंचन घेण्यासाठी गुरुवारी या. श्री.